दिव्यांग तक्रार निवारण कक्षाच्या उद्घाटनातून शासनाच्या अशासकीय सदस्यांना डावललं. दिव्यांग संघटनांकडून काळ्या फिती बांधत शिवाजी विद्यापीठाचा निषेध. शिवाजी विद्यापीठात आज दिव्यांग तक्रार निवारण कक्षाचं उद्घाटन विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर DT Shirke यांच्या हस्ते पार पडलं. पण यावेळी राज्यपाल नियुक्त दिव्यांग राज्य सल्लागार अशासकीय सदस्यांना कार्यक्रमातून डावलल्यानं दिव्यांग संघटनाच्या वतीनं शिवाजी विद्यापीठ प्रशासनाचा काळ्या फिती बांधत निषेध व्यक्त करण्यात आला. राज्यात दिव्यांगांच्या समस्यावर उपाययोजना करण्यासाठी दिव्यांग मंत्रालयाची स्थापना करण्यात आली आहे. राज्यातील दिव्यांगांच्या मागण्या शासन दरबारी मांडण्यासाठी राज्यपालांकडून दिव्यांग मंत्रालयावर राज्य सल्लागार अशासकीय सदस्यांची नियुक्ती करण्यात येते. जिल्ह्यात दिव्यांगांसंबंधी कोणत्याही कार्यालयाची स्थापना करत असताना तसेच दिव्यांगांसंबंधी कोणतेही निर्णय घेत असताना जिल्ह्याचे शासकीय दिव्यांग प्रतिनिधी म्हणून दिव्यांग कल्याण विभागाच्या राज्य सल्लागार अशासकीय सदस्यांना निमंत्रण देणं जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालय प्रमुखांना बंधनकारक असतं. असं असताना शिवाजी विद्यापीठामध्ये दिव्यांग तक्रार निवारण कक्षाच्या उद्घाटन समारंभातून कोल्हापूर जिल्हा दिव्यांग राज्य सल्लागार अशासकीय सदस्य संगीता घोरपडे व अशासकीय सदस्य राजाराम मेथे यांना आमंत्रित न केल्यानं भारतीय जनरल व असंघटित कामगार दिव्यांग सेलचे राज्याध्यक्ष प्रकाश सरनाईक यांनी निद्रित अवस्थेत असलेल्या दिव्यांग तक्रार निवारण अधिकारी डॉक्टर PS Pandav यांच्यावर टीकास्त्र डागलं. दिव्यांग संघटनांच्या जिल्हाध्यक्षांनी खांद्याला काळ्या फिती बांधत विद्यापीठ प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. संबंधित प्रकरणाची चौकशी लावण्याबाबत दिव्यांग शिष्टमंडळानं कुलगुरू यांच्याशी चर्चा करत त्याबाबतचं निवेदन विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर DT Shirke यांना देण्यात आले आहे. यावेळी शिवसंग्राम दिव्यांग संघटनेचा महिला जिल्हा उपाध्यक्ष प्राची जाधव, दिव्यांग हक्क संघर्ष फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष अनिल आदाटे, भारतीय असंघटित कामगार दिव्यांग सेलचे जिल्हा कार्याध्यक्ष अक्षय सुर्वे, विवेक पाटील, किरण गायकवाड यांच्यासह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, कोल्हापूर.